तुमच्या सर्वांवर खूप प्रेम करणारी तुमची ताई म्हणून मला तुमची खूप काळजी वाटते. त्यामुळे काही सूचना मी तुम्हाला करणार आहे आणि त्यांचं तुम्ही तंतोतंत पालन करावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. तेव्हा तुमच्या गाडीमध्ये तुमच्यासाठी खाण्याच्या वस्तू तुम्ही जरूर तुमची शिदोरी बरोबर घेऊन निघा. दुसरं, ग्लुकोजचे बिस्किट, मिठाची एक बरणी, साखरेची बरणी आणि पाण्याच्या बाटल्या ह्या तुमच्यासोबत राहू द्या. सर्व मुलांना आणि सर्व वडीलधाऱ्यांना मी विनंती करते की आपल्या डोक्यावर ठेवण्यासाठी गमछा, पंचा, एखादं उपरणं हे तुमच्यासोबत ठेवा. नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे तुम्हा सर्वांना सीमोल्लंघनासाठी दसऱ्याला भेटण्यासाठी उत्सुक आहे. दरवर्षीप्रमाणे तुम्ही मोठ्या संख्येने दसऱ्याला येणार आहात आणि मला माहिती आहे की तुम्ही सर्वजण अत्यंत उत्साहामध्ये येणार आहात. पण एक तुमच्या सर्वांवर खूप प्रेम करणारी तुमची ताई म्हणून मला तुमची खूप काळजी वाटते. त्यामुळे काही सूचना मी तुम्हाला करणार आहे आणि त्यांचं तुम्ही तंतोतंत पालन करावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. एक म्हणजे तुम्ही जेव्हा आपल्या घरातनं निघाल तेव्हा तुमच्या गाडीमध्ये तुमच्यासाठी खाण्याच्या वस्तू तुम्ही जरूर तुमची शिदोरी बरोबर घेऊन निघा. दुसरं, ग्लुकोजचे बिस्किट, मिठाची एक बरणी, साखरेची बरणी आणि पाण्याच्या बाटल्या ह्या तुमच्यासोबत राहू द्या. जेव्हा तुम्ही गडावर पोचाल, जेव्हा तुम्ही गाडी कुठे पार्क कराल तेव्हा ती गाडी अशी पार्क करा की तुमच्या मागून येणाऱ्या लोकांना अडसर होणार नाही आणि रस्त्यावर ट्रॅफिक जॅम होणार नाही. त्यामुळे तुम्ही अशी गाडी पार्क करा जेणेकरून कुठलंही वाहन तिथे अडकून बसणार नाही. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही ग्राउंडवर उतराल, भगवान भक्तीगडावर पोचाल तेव्हा ती साखर आणि मिठाचा गोळ असलेली पाण्याची बाटली सोबत घेऊन उतरा. सर्व मुलांना आणि सर्व वडीलधाऱ्यांना मी विनंती करते की आपल्या डोक्यावर ठेवण्यासाठी गमछा, पंचा, एखादं उपरणं हे तुमच्यासोबत ठेवा. तसंच मुलांना मी विनंती करते, सर्व तरुण बांधवांना, की तुमच्यासोबत तुमची टोपी वगैरे काहीतरी ठेवा. महिला डोक्यावर पदर घेतच असतात, पण उन्हाचा तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी तुम्हा सर्वांना काळजी घेण्याची विनंती करत आहे. तुम्ही फार फास्ट गाडी चालवू नका. व्यवस्थित तुम्ही वेळेवर निघा, वेळेच्या अर्धा पाऊण तास आधी निघा आणि वेळेवर पोचा. पण गाडी अत्यंत व्यवस्थितपणे चालवा, कुठल्याही प्रकारची घाई करू नका. जे दोन चाकीवर येणार आहे, टू व्हीलरवर, त्यांनाही माझी खूप विनंती आहे की फोटो व्हिडिओ या नादामध्ये आपण चुकीच्या पद्धतीने वाहन चालवू नका. व्यवस्थितपणे आपण तिथे या, मोटरसायकलसुद्धा आडव्या तेडव्या रस्त्यांमध्ये लावू नका अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. पार्किंगमध्ये जिथे पार्किंग तुम्हाला गाईड केलं जाईल तिथे पार्क गाडी करून तुम्ही गडाकडे भगवान बाबांच्या दर्शनाला आणि सभेच्यासाठी तिथे जमा व्हा. सकाळी 11 वाजता तुम्ही स्थानापन्न व्हाल अशा पद्धतीने आपल्या घरामधून निघा आणि स्वतःची जरूर काळजी घ्या, कारण मला तुमची खूप काळजी वाटते. तुम्हाला ऊन लागू नये, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडचण येऊ नये, तुमच्या तब्येतीवर परिणाम होऊ नये अशी माझी इच्छा आहे. अशीच मी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते. माझ्या या सर्व सूचनांचं तुम्ही पालन कराल असा मला विश्वास आहे.